गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहीण. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? आ जरा तसं तुमच्या संगीताईचा मस्तपैकी चाललाय इकडं नाश्ता. नाश्ता म्हणजे आपली निहरी चालली बरं का. आणि निहरीला काय काय केलंय मी तुम्ही बघू शकताय. तर आज लय भारी बेत आहे बरं का भावना बहिण. आता मी तुम्हाला सांगणार नाही, लाल मिरचीची चटणी आहे मस्तपैकी एवढंच सांगणार. आणि बाकीचा बेताचा व्हिडिओ तुम्हाला संगीता प्रोडक्शन चॅनेलवर जाऊन बघायचा आहे. दीड वाजता व्हिडिओ पडणार आहे, तर नक्की म्हणजे नक्की जाऊन बघा बरं का. आता मी लागले भाकर खायला, मला एवढी भूक लागली, एवढी भूक लागली, अर बेफान मला भूक लागलेली आहे ये. आणि म्हणून मी काय केलं माहिती का, पटदिशी झटदिशी स्वयंपाक केलाय, मी आपलं बेत केलाय, पटकन दिशी ना घेतलंय, बघू शकताय तुम्ही. आणि ताट कसं दिसते आहे का नाही मस्तपैकी. या मग सगळ्या जाईन. आ कसा आहे मग आजचा झन झन छन छन छान छान गावाकडचा गावरान बेत आहे आज, मस्तच पैकी आहे. तर तरी पण अजून एक दही टाकायचं, एक दही राहिले. तर सगळ्या जणांनी खायला या. आणि आजचा बेत लय भारी आहे, तुम्हाला बघायचा आहे, पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल ना तर नक्कीच नक्कीच संगीता प्रोडक्शन चॅनलवर नक्की दीड वाजता व्हिडिओ पडणार आहे, तर नक्कीच बघा बरं का. बरं सकाळी एक आज तुम्हाला एक मला मनातली बात शेअर करायची, दुसरं काय नाही म्हणा. भाकर खायची अजून लय भूक लागली तरी तुम्हाला बोलायले. वेळ मी एक रील्स बघत होते, रील्स बघा. तर एका बायाचा व्हिडिओ आला मला. आता पहिलं कसं होतं भावांनो बहिणं तुम्हाला माहिती आहे ना, बाया जाया बाया जावा समजा पोटू शिरायची समजा, तर सातवा महिना लागला तिला, तर सातव्या महिन्यामध्ये तिच्यावाला ओटी भरण करत होते, करत होते का नव्हते? कोणाकोणाचं केलंय नक्कीच सांगा. मायावाला काय नाही केलं बरं का, फक्त मला हिरवी साडी घेतली होती माया महिना, आणि काय ते ओटी भरण ते काही केलं नाही आहे बरं का, म्हणून मला काही एवढं माहिती नाही आहे भावानं बहिणं. पण बाजूच्या बायाच्या आमच्या केलं होतं, तर मी ते बघितलं होतं, ते नाही का नारळ देतात ओटीमध्ये काय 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 काय. जी गरिबी होती आमच्यावाली अत्यंत, म्हणजे खूप गरीब होती, त्याच्यामुळं काय केलं नाही आहे म्हणा. का काय माहीत नसन केलं त्यांना, मला तर एवढं काय माहिती नव्हतं, काम नाही केलं काय नाही, पण नाही केलं माया माईना. आणि झालं असं की मी सकाळी व्हिडिओ बघितला, ती बाई आहे ना पो अशी पोटूशी आहे आणि एवढूसाक एवढूसाक फराक घातलाय, ढवळा फराक. हे बघा तुम्हाला दाखवते, एवढूसाक ढवळा फराक घातलाय आणि तिचं असं पोट आलेलं, असं असं एवढं मोठं पोट आलेलं तिच्यावालं, आणि त्याच्यावर असा हात ठेवलाय पोटावर, ते पतला फराक घातलेला एवढूसाक एवढूसाकच होता मांडी इतका. मागून तिचा नवरा उभा राहिलेला तिला धरून, आणि तिनं असा फोटो काढला. तर मी म्हणलं बघा जगामध्ये किती बदललंय, जग किती बदललंय, तरी पण लोकांची अजून सोच नाही बदलली. कुठल्या कुठं लोक चाललेत कसे विचारा तुम्ही आणि विचार करा कसे.
पहिलं बाया पोटुशा बाया हिरवी साडी, झंपर, गजरा, मस्त चंद्रकोरवर बसायच्या. ते नाही का हो चंद्र, हा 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 चंद्रावर बसायच्या, व्हिडिओ काढायच्या, फोटो व्हिडिओ तर नव्हते म्हणा म्हणा फोटो काढायच्या, पोटाला गजरा लावायच्या, हाय ना व, हातामध्ये गजरा, गळ्यामध्ये गजरा, हे लांबा लांबा, हे कानामध्ये गजऱ्याचे फुले, हे हे काजल, लाली लिपस्टिक, नथन नाकामध्ये, हा हा जका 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 नवऱ्याला आणि ते दोघं जण नाही का हो त्या सैराट पिक्चरमध्ये पण दाखवलेला आहे बघा ते शॉट, मस्तपैकी झुल्यामध्ये दोघं जण बसायचे आणि झुल्ला घ्यायचे. आणि आता आहा हा अशी उभा राहते. तुम्हाला काय सांगू, त्या बायाने असं असं तुम्हाला काय सांगू, आता असं धरलं होतं, हे असं पोटुसी आलती अशी अशी, आणि असं धरलं होतं, ते पोट जसं काय खाली पडायला लागले, असं धरून सही ना असा व्हिडिओ काढलाय, अं, फो फो म्हणजे हा व्हिडिओच काढलाय. आणि तिचा नवरा मागून अर मी एवढी हसले, म्हणलं बाप रे बाप रे बाप, म्हणलं काय चाललंय म्हणलं जगामध्ये ह्या. तर मला हेच विचारायचंय तुम्हाला, हेच विचारायचं, ऐकून घ्या, तुम्ही हसू नका, मला माहिती आहे तुम्ही हसायला लागला. तर हे असे फोटो कम काढते, तर मला हे सांग विचारायचंय, म्हणजे एवढं डेव्हलप झालं काय आपला इंडिया, एवढा डेव्हलप झालाय काय की समजा आजकाल तर इथे जर समजा कोणी शिवलेस ड्रेस, मी जर शिवलेस घातलं तर किती मला शिव्या देते तू, व माय मरणाच्या शिव्या देते तो व. पण मला हेच समजा नाही ही कोणची नवीन फॅशन आहे. मला असं वाटलंय आता मी पण पोटूशी राहावं तर आणि तसे फोटो काढावत. खरं सांगायला भांड बहिण, काय मस्त राव, काय सांगू तुम्हाला. बाई अशी मस्त उभं राहिली होती आणि पोटावर असा हात तिच्यावाल्या, फरक एवढी शिकच घातली होती ढवळी ढवळी. हा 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 काय सांगू तुम्हाला, लय मस्त. तर सांगा आता तुम्ही, मी पण राहू काय पोटूशिवाय, मला पण फोटो काढायचेत की हो तसे. बाई, मग तर लोक मला लई शिव्या देते ना, आधी शिवले ड्रेस घातला तर किती घाण घाण शिव्या देतात होय भावंड बहिण. तर नक्कीच सांगा बरं का मला की हे फोटो कम काढतात त्या बाया, मला काय एवढंच माहीत नाही आहे कम काढतात, पण सांगा. आणि या सगळ्या जणी निरी करायला लव यू सगळ्यांना, आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. बाय, टेक केअर. ला ला ली ला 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 ला.